नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण जाणून घेणार आहोत पती पत्नी यांच्यासाठी खास अशी योजना. तर योजनेसंबंधी संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, बातमीचा टायटल काय आहे? पीएम श्रम योगी मानधन योजना अंतर्गत पती पत्नीला मिळणार प्रति महिना सहा हजार रुपये. तर मंडळी, लाभार्थ्याला या योजनेमध्ये प्रति महिना पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयेपर्यंत गुंतवणूक करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी जितक्या रकमेची गुंतवणूक केली आहे की समान रक्कम लाभार्थ्याला केंद्र शासनाकडून देय करण्यात येते. या योजनेमध्ये लाभार्थ्याच्या वयोमानानुसार लाभार्थ्याला मासिक योगदान दिले जाते. जर तुम्हाला पीएम श्रम योजना मानधन योजना अंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर यासाठी काही पात्रता ठरवून दिलेल्या आहेत. या पात्रता कोणत्या आहेत आणि कशा आहेत आणि कोणती लाभार्थी यासाठी पात्र आहेत हे जाणून घेऊया. लाभार्थी हा भारतीय असावा, शेती संबंधित काम करणारा लाभार्थी, बांधकाम कामगार, मच्छीमार, सुतार, हातमाग, ऑटो व्हीलर, रस्त्यावरील विक्रेते, मिडमिल, धोबी अशा भरपूर प्रकारच्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही वयोमर्यादा सुद्धा ठरवून दिलेल्या आहेत. तर बघा, योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीचे वय हे अठरा वर्षे किंवा यापेक्षा जास्त असावे आणि चाळीस वर्ष किंवा यापेक्षा कमी असावे. एकंदरीत म्हणायचे झाले तर अठरा ते चाळीस वर्षादरम्यानच्या लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्याचे मासिक उत्पन्न हे पंधरा हजार किंवा यापेक्षा कमी असावी तरच लाभार्थी या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. लाभार्थी किंवा लाभार्थ्याच्या कुटुंबातील सदस्य हा सरकारी कर्मचारी नसावा, अर्थात गव्हर्नमेंट सर्वंटना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर बघा, पीएम श्रम योगी मानधन योजनेचे फायदे काय आहेत? या योजनेचे बरेच फायदे आहेत, जसं की लाभार्थ्यांची वय साठ वर्षे पूर्ण झाले तर लाभार्थ्याला तीन हजार रुपये प्रति महिना पेन्शन देण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यानंतर लाभार्थ्याचा जोडीदाराला पन्नास टक्के पेन्शनसाठी पात्र ठरणार आहे. जर लाभार्थी आणि लाभार्थ्याच्या जोडीदाराने सुद्धा या योजनेमध्ये भाग घेतलेला असेल तर वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दोघांनाही प्रति महिना सहा हजार रुपये इतकी पेन्शन देण्यात येणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणत्याही बँकेमध्ये प्रधानमंत्री श्रमधन योजनेसाठी खाते उघडणे बंधनकारक आहे. हे खाते तुम्ही पोस्ट बँकमध्ये सुद्धा उघडू शकता. तर मंडळी, तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही बँकेमध्ये खाते उघडू शकता आणि दुसरं म्हणजे पोस्ट बँकमध्ये सुद्धा तुम्ही खाते उघडू शकता. तर मंडळी, तुम्हाला समजलंच असेल, महिन्याला पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयेपर्यंत गुंतवणूक करून वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला मंथली तीन हजार ते सहा हजार रुपयापर्यंत मानधन मिळेल. तर मंडळी, सगळ्यांनी या योजनेचा लाभ नक्की घ्या. अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.